लव जिहादच्या माध्यमातून यशस्वी आणि वैश्य या दोघांची हत्या केल्याच्या घटनांचा निषेध करतानाच त्या धर्मांध जिहाद्यांना फासावर लटकवावे, धर्मांध वृत्तीला बळ देणारे मदरसा, मशीद, दर्गा सरकारच्या नियंत्रणात आणण्याची मागणी इचलकरंजी येथील विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. धर्मांध जिहाद्याकडून लव जिहादच्या माध्यमातून प्रेमाचे नाटक करत हिंदू मुली मुलांना फसवले जात आहे. त्यातून विनयभंग, बलात्कारासारख्या घटना घडत असून यशस्वीचा निर्घृण खून झाला. त्याचप्रमाणे गोसेवक वैश्य याचाही धर्मांध जिहाद्यांनी खून केला. लव जिहाद असो किंवा निस्वार्थीपणे निष्ठेने काम करणाऱ्या हिंदूंची हत्या असो, यामागे मोठे षडयंत्र आहे. असे कृत्य करणाऱ्यांना फासावर लटकवल्याशिवाय अशा धर्मांध घटना थांबणार नाहीत. त्यामुळे राज्यात लव जिहाद विरोधी कायदा मंजूर करावा, धर्मांधपणाचे शिक्षण दिले जाणाऱ्या प्रकरणाची चौकशी करावी, यासह विविध मागण्या केल्या आहेत. शिष्टमंडळात मुकेश सोते, दिगंबर भिलुगडे, सर्जेराव कुंभार, रोहित घागडगे, भिकाजी पाटील, राम गळदगे, रावसाहेब चौगुले, रविकिरण हुक्केरीकर, प्रवीण सावंत, रावसाहेब चौगुले, अमित कुंभार यांचा समावेश होता.